Namo buddhāya. Asevanā ca bālānaṃ, paṇḍitānañca sevanā, pūjā ca pūjanīyānaṃ, etam maṅgalamuttamaṃ. महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात, मूर्ख व्यक्तीची कधीही संगती करू नका. जे पंडित लोक आहेत त्यांची संगती करा आणि जे पूजनीय लोक आहेत त्यांची पूजा करा, यामुळे मंगल होतं. मग मूर्ख व्यक्ती कोण? ज्या व्यक्तींना कुशल काय आहे, अकुशल काय आहे याचे ज्ञान नसते. जे व्यक्ती कायेने, वाचेने आणि मनाने नेहमी अकुशल कर्म किंवा पापकर्म करीत असतात, जे व्यक्ती आपल्या कर्मामुळे दुःख भोगतात, अशा व्यक्तीची संगती केल्यामुळे आपल्याला सुद्धा दुःख सहन करावे लागते. म्हणून अशा व्यक्तीची संगती न करणं उत्तम मंगल आहे. जे व्यक्ती पंडित आहेत, पंडित याचा अर्थ केवळ ज्ञानाने नव्हे, तर जे आचरणाने विद्वान आहेत, जे शील संपन्न आहेत, गुणवान आहेत, अशा व्यक्तीची नेहमी संगती करा. कारण असे व्यक्ती नेहमी कुशल कर्म करीत असतात, पुण्यकर्म करीत असतात आणि आपल्या स्वतःसाठी सुख निर्माण करत असतात. म्हणून अशा व्यक्तीची संगती केल्यामुळे आपलं मन सुद्धा कुशल कर्माकडे प्रेरित होतं आणि आपल्या जीवनात सुद्धा सुखाची निर्मिती होते. म्हणून अशा व्यक्तींची संगती करणं उत्तम मंगल आहे. जे व्यक्ती पूजनीय आहेत त्यांची पूजा करणे सुद्धा उत्तम मंगल आहे. कोण पूजनीय आहे? महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, ज्यांनी हा दुःखमुक्तीचा मार्ग आपल्याला उपदिष्टित केला, ते आपल्याकरिता पूजनीय आहेत. पच्चेक बुद्ध, अरहंत, अरहंत मार्गस्थ, अनागामी, अनागामी मार्गस्थ, सकदागामी, सकदागामी मार्गस्थ, सोतापन्न, सोतापन्न मार्गस्थ, शीलवान, गुणवान हे व्यक्ती आपल्याकरिता पूजनीय आहेत.
कारण यांनी आपल्याकरिता दुःखमुक्तीचा मार्ग सांगितलेला आहे. मग पूजा करणे याचा अर्थ काय होतो? पूजा करणे याचा अर्थ त्यांनी दिलेली जी शिक्षा आहे, त्यांनी सांगितलेलं जे ज्ञान आहे, ते आपल्या स्वतःच्या आचरणामध्ये आणणं, त्यानुसार आपलं जीवन मार्गक्रमण करणं म्हणजेच पूजा करणे होय. म्हणून या महान सत्वांनी आपल्याला हा जो दुःखमुक्तीचा मार्ग सांगितलेला आहे, त्या मार्गावर सतत चालणं आणि आपल्यासाठी दुःखभूमी नष्ट करणं, आपले दुःखचक्र नष्ट करणं हे उत्तम मंगल आहे.